चला, नमस्कार नमस्कार सगळ्यांना, सर्वांना गुड इव्हिनिंग. माझा आवाज क्लिअर येतोय का? एकदा मला सांगा की आवाज क्लिअर येतोय का, म्हणजे व्हिडिओ क्लिअरिटी आहे का, आवाज क्लिअर येतोय का, म्हणजे आपल्याला पुढे जायला बरं. माझा आवाज क्लिअर येतोय का एकदा सांगा. चलो, यस, आवाज क्लिअर येतोय, काय अडचण नाही. ठीक आहे. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की एकोणतीस जून आपलं टार्गेट आहे, बरोबर आहे का? एकोणतीस जूनला सध्या आता उर्वरित दिवस आपल्याला सगळ्यांना माहित आहे की आजचा आणि एकोणतीस जूनचा जो दिवस आहे तो सोडून आपल्या हातामध्ये सतरा दिवस राहिलेले आहेत. ओके, जास्त वेळ वाया न घालवता तुमचा आता शेवटच्या टप्प्यात अभ्यास आला असेल अपेक्षित आहे. आणि म्हणून मी डायरेक्ट मुद्द्याला सुरुवात करतोय की या सतरा दिवसामध्ये आपल्याला काय बोलायचं आहे आज, हे तुम्हाला मी पहिल्यांदा सांगू इच्छितो की या सतरा दिवसामध्ये सगळं सांगतो व्यवस्थित की टेस्टला मार्क कसे आले पाहिजेत, काय आले पाहिजेत, ओके, टेस्टचे मार्क्स वाढवायचे कसे, आता शेवटच्या टप्प्यात काय करणं अपेक्षित आहे, हे सगळेच्या सगळे मुद्दे मी कव्हर करणार आहे. गडबड करू नका, लक्षात आलं का? मुख्य परीक्षेची तुम्ही मुलं आहात, अपेक्षित आहे की बाबा मुख्य परीक्षेच्या परीक्षेमध्ये जात असताना आपल्याला शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये काय करणं गरजेचं आहे, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या टॉपिकवरती भर द्यायचा आहे, रिव्हिजनसाठी काय करणं अपेक्षित आहे, कोणतं संदर्भ पुस्तक वापरायला पाहिजे, कोणाच्या नोट्स वापरायला पाहिजेत, पीवायक्यू ला किती महत्व द्यायला पाहिजे, या सगळ्यांच्या सगळ्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत, बरोबर आहे का? सतरा दिवस आपल्या हातामध्ये आता सध्या बाकी आहे. आता या सतरा दिवसामध्ये आपल्याला माहित आहे की आपण आतापर्यंत लेक्चर्स केले असतील, बरोबर आहे का? म्हणजे आपली सुपर सिक्स्टीचे असू द्यात, रेकॉर्ड बॅचचे असू द्यात किंवा लाईव्ह लेक्चरचे असू द्यात, सगळ्या मुलांनी मराठीचे लेक्चर्स केले असतील, बरोबर आहे का? किंवा काही संदर्भ पुस्तके वाचले असतील किंवा काही नोट्स सुद्धा वापरले असतील. याबरोबरच पीवायक्यू ची पुस्तकं सुद्धा वापरली असतील, घटकानुसार पीवायक्यू तुम्ही केला असेल. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा आहे की एकवीस, बावीस, तेवीस किंवा दोन हजार बारा पासून दोन हजार चौदा पासून गट ब च्या राज्यसेवेच्या आणि गट क चे सगळे पेपर आतापर्यंत आपण सोडवले असतील. जर सोडवले नसतील तर काय करणं अपेक्षित आहे मी तुम्हाला मी व्यवस्थित सांगतो. म्हणजे सतरा दिवस आपल्या हातामध्ये आहे.
आणि या सतरा दिवसामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की फोकस आपल्याला काय करायचा आहे की बाबा व्याकरण या घटकावरती फोकस करायचा आहे. बरोबर आहे का? व्याकरण या घटकावरती फोकस करायचा आहे. आणि या नंतर दोन नंबरचा महत्त्वाचा मुद्दा आहे शब्दसंग्रहावरती आपल्याला जर गुण आणायचे असतील पैकीच्या पैकी. आता उतार्याचं खरं तर आपण काही तयारी करत नाही हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे, तरीही अंतिम टप्प्यामध्ये तुम्हाला एक साधारणपणे वीस तरी उतारे मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. वीस उतारे बरं का. माझ्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही जर जॉईन नसाल तर नक्की जॉईन करा. तो विशाल सुतार माझा टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यावरती शेवटच्या टप्प्यामध्ये शेवटच्या सहा दिवसामध्ये मी सांगणार आहे त्याचे टप्पे, परंतु शेवटच्या सहा दिवसामध्ये किमान वीस उतारे मी तुम्हाला दिवसाला साधारणपणे तीन उतारे देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, जसं की आयोगाचे असतील टेस्ट सिरीज मध्ये तुम्ही बघितलं असेल. आता याच्यामध्ये काय होतं बघा आता की व्याकरणाचे काही घटक आहेत, शब्दसंग्रहाचे काही घटक आहेत. आता या अंतिम टप्प्यामध्ये व्याकरणाचे आता टोटल एकूण बरं का एकूण बत्तीस काय आहेत टॉपिक आहेत, बरोबर आहे का? व्याकरणाचे म्हणते मी बत्तीस टॉपिक आहेत, बत्तीस टॉपिक. आणि शब्दसंग्रहाचे म्हणजे म्हणी आहे, वाक्प्रचार आहे, समानार्थी शब्द आहे, विरुद्धार्थी शब्द आहे, शब्द समूहाबद्दल एक शब्द आहे, एका शब्दाचे अनेक अर्थ आहेत, शुद्ध अशुद्ध शब्द आहे, अलंकारिक शब्द आहेत, असे एकूण आठ टॉपिक त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे ओव्हरऑल आपण या सतरा दिवसामध्ये पन्नास म्हणजे एकोणतीस जूनच्या पन्नास प्रश्नांमध्ये पन्नास प्रश्न असणार आहेत, शंभर गुण आपल्याला त्याच्यामध्ये असणार आहेत. या प्रश्नामध्ये पाच प्रश्न आपण उतार्याचे वगळले. ओके, पाच प्रश्न आपण उतारा वगळलेले आहेत. या पंचेचाळीस प्रश्नांमध्ये काय म्हणते बघा, लक्षात घ्यायचं आहे, पंचेचाळीस प्रश्नांमध्ये आपल्याला या चाळीस टॉपिकचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे जर पंचेचाळीस प्रश्न बरोबर आणायचे असतील एकोणतीस जूनला तर चाळीस टॉपिकचा, म्हणजे हे बत्तीस व्याकरणाचे आणि शब्दसंग्रहाचे आठ टॉपिक. तुम्हाला असं म्हणणार बत्तीसच कसं काय बाबा, टेलिग्राम चॅनलला मी त्याची पीडीएफ शेअर केलेली आहे, पिन करून ठेवलेली आहे, ते टॉपिक बघा, ते कोणकोणते बत्तीस टॉपिक त्याच्यामध्ये दिलेले आहेत ते बघा जाऊन, लक्षात घ्या. आणि मग हे शब्दसंग्रहाचे आठ आणि हे बत्तीस असे एकूण चाळीस टॉपिकची आपल्याला तयारी करायची आहे पंचेचाळीस प्रश्नांसाठी, बरोबर आहे. इथपर्यंत आपल्याला सगळ्यांना ते आकलन होत असेल. दुसऱ्या टप्प्यात आपण काय करणार आहोत लक्षात घ्या की याच्यामध्ये आपण बत्तीस टॉपिक आहेत बाबा.
आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला या सतरा तारखे म्हणजे सतरा साधारणपणे सतरा दिवस राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये आपली स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, शेवटला काही सूचना पण सांगणार आहे, पण आपली स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, पहिल्यांदा पहिल्या सहा दिवसाचं काय करा, प्लॅनिंग करा. ठीक आहे, पहिल्या सहा दिवसामध्ये म्हणजे साधारणपणे आजचा दिवस वगळता बारा जून ते सतरा जून मध्ये आपल्याला काय करायचं आहे मी तुम्हाला सांगतो. दुसऱ्या सहा दिवसाच्या टप्प्यामध्ये म्हणजे साधारणपणे अठरा जून बरं का, अठरा जून ते तेवीस जून मध्ये आपल्याला काय करायचं आहे. आणि शेवटचा जो काय चोवीस ते एकोणतीस म्हणजे अठ्ठावीस या पाच दिवसामध्ये आपल्याला काय करायचं आहे. असे तीन टप्पे आपल्याला अभ्यासाचे पाडायचे आहेत. शेवटच्या या सतरा दिवसामध्ये हे तीन टप्पे पाडायचे आहेत. या तीन टप्प्यामध्ये आपल्याला व्याकरण काय म्हणते दोन दोन भाग करायचे आहेत. व्याकरण शब्दसंग्रह, व्याकरण शब्दसंग्रह, व्याकरण शब्दसंग्रह. हा, आता याच्यामध्ये दोन भाग आहेत, व्याकरणाचे काही घटक आहेत आणि शब्दसंग्रहाचे काही घटक आहेत. आता तुम्ही म्हणाल की बाबा चाळीसच्या चाळीस आपलं करणं गरजेचं आहे, चाळीसच्या चाळीस टॉपिक करणं गरजेचं आहे का या शेवटच्या टप्प्यामध्ये, या सतरा दिवसामध्ये? तर याचं उत्तर आहे हो, पण त्याच्यामध्ये दोन भाग आहेत पोरांनो, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये दोन भाग आहेत. दोन भाग म्हणजे कोणकोणते भाग आहेत, तर पहिल्या टप्प्यामध्ये जे महत्वाचे टॉपिक आहेत ते पहिल्यांदा उरकून घ्यायचे आहेत. त्याची लिस्ट मी तुम्हाला आता देणार आहे लगेच. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये महत्वाचे टॉपिक म्हणता येणार नाही, परंतु थोडंसं गौण असणारे, चुकून आपण एक प्रश्न विचारला तर येऊ शकतो आणि एक प्रश्नासाठी आपण ते पुन्हा पुन्हा रिव्हिजन करायचं नाही. त्याच्यामध्ये तीन टप्पे पाडायचे आहेत. एक पहिली गोष्ट आहे फिक्स प्रश्न येणारा एकोणतीस जूनला टॉपिक एक नंबरचा आहे बरं का. म्हणजे आपण टॉपिकचे आहे ना साधारणपणे तीन टप्पे पाडले. एक की बाबा एकोणतीस जूनच्या परीक्षेमध्ये फिक्स प्रश्न येणार आहे, निश्चित प्रश्न येणार आहे, एखादा टॉपिक आहे त्या टॉपिकची तुम्हाला आहे ना म्हणजे प्राईम हॉट टॉपिक आहेत, हे टॉपिक आहेत ते केलंच पाहिजेत. या आपण या सेक्शन मध्ये त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हे टॉपिक आपल्याला एकोणतीस जूनला करायचे आहेत शंभर टक्के. एक दोन नंबरचा मुद्दा आहे की बाबा निश्चित प्रश्न नाही, परंतु कधी कधी त्याच्यावरती प्रश्न विचारतात. कधी कधी म्हणजे किमान बाबा साधारणपणे एकच प्रश्न विचारतात, एकच प्रश्न की गौण टॉपिक आहे थोडीशी आहे ना या पहिल्यापेक्षा हे प्राईम टॉपिक आहेत, लक्षात घ्यायचं आहे. हे प्राईम टॉपिक आहे आणि थोडंसं आहे ना काय आहे कमी महत्वाचे आहेत बाबा, कधी कधीच प्रश्न विचारले जातात, हे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि तीन नंबरचा आहे अजिबात करायचं नाही, अजिबात काहीच अजिबात करायचे नाहीत हे टॉपिक. ओके, तर हे मुद्द्यांवरती मी चर्चा करणार आहे. हे पहिला आपण मुद्दा विचार करूयात. आता आपण सहा सहा आणि पाच या दिवसांचं जर प्लॅनिंग करत असेल तर पहिला व्याकरणाचा पहिल्या सहा दिवसामध्ये पहिल्या सहा दिवसामध्ये म्हणजे आता बारा तारखेपासून उद्याच्या पासून की ते साधारणपणे सतरा जून पर्यंत आपल्याला व्याकरणाचे काही महत्वाचे टॉपिक म्हणजे व्याकरणाचे मी आठ टॉपिक सांगणार आहे. किती टॉपिक आहे? आठ टॉपिक. याचं पुन्हा पुन्हा रिव्हिजन करायचं आहे. आता आठ टॉपिकच सांगितले, बाकीचे तुम्ही सांगितले नाही, बाकीचे करायचे आहेत, पण प्रायोरिटी सांगतोय तुम्हाला. व्याकरणातले हे जे आठ टॉपिक आहेत त्याला अग्रक्रम द्यायचा आहे. महिला पहिला अग्रक्रम आहे इथं महत्वाचा आहे. ते अग्रक्रम म्हणजे प्रायोरिटीनं हे आठ टॉपिक करायचं आहेत. बाकीचे नंतरचे जे बत्तीस मधून आठ गेलेले आहेत ते साधारणपणे म्हणजे आपण विचार करूया चोवीस टॉपिक हे नंतर करायचे आहेत. नंतर सगळं सांगतो, वन डेचं वगैरे सगळं सांगतो विशाल भैया, ओके. पण इथं पहिल्यांदा लक्ष द्या की बाबा आठ टॉपिक पहिल्यांदा करायचे आहेत, बाकी नंतरच मग तुम्ही करा अथवा न करा. शेवटच्या टप्प्यामध्ये जरी त्याला रिव्हिजन केलं तरी चालतंय, काय हरकत नाही. पण पहिल्या टप्प्यात मी तुम्हाला सांगतो हे आठ टॉपिक आपल्याला व्याकरणाचे करायचे आहेत. तर कोणकोणते टॉपिक आहेत? एक पहिली गोष्ट आहे, काय म्हणते बघा आता, संधी या टॉपिक वरती आपल्याला रिव्हिजन करायचं आहे, पुन्हा पुन्हा रिवाइज करायचं आहे. पीवायक्यू सांगणार आहे कधी सोडवायचे आहे. संधी या टॉपिक वरती चर्चा आपल्याला काय करायचं, प्रश्न विचारतात. नाम हा टॉपिक करायचा आहे विकारासहित, मग त्याचे ते लिंग विकार असू दे, वचन विकार असू दे, विभक्ती असू दे किंवा सामान्य रूप असू दे, नामावरती प्रश्न विचारणार आहेत, हे शंभर टक्के आहे. तीन नंबरचा टॉपिक आहे तो क्रियापद आहे. क्रियापद, क्रियापदावर प्रश्न विचारणार आहेत. मग क्रियापदाचे अर्थ असू दे किंवा क्रियापदाचे काळ, हितच टॉपिक तो क्लिअर करायचा आहे. चार नंबरचा घटक आहे तो म्हणजे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की उभयान्वयी अव्यय. काय म्हणते मी? उभयान्वयी अव्यय. म्हणजे हे चार नंबरचे हे चार टॉपिक आपल्याला पुन्हा पुन्हा रिव्हिजन करायचे आहेत बरं का. याच्यावरती एकोणतीस जूनला शंभर टक्के प्रश्न येणार आहे. त्याच्यानंतर पाचवा टॉपिक आहे. पाचवा टॉपिक आहे शब्दसिद्धी. अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. शब्दसिद्धी हा टॉपिक माझं मत आहे की तुम्ही जर ऍपला असाल किंवा लेक्चरला असाल तर ते शब्दसिद्धी टॉपिक तुम्ही एक कसाही लक्षात ठेवा, ट्रिक्सच्या द्वारे लक्षात ठेवा, पाठांतर करा, कथा लक्षात ठेवा, काही पण करा, पण हा टॉपिक अजिबात वगळायचा नाहीये. अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. सहा नंबरचा टॉपिक आहे समास.
सात नंबरचा टॉपिक आहे प्रयोग आणि आठ नंबरचा टॉपिक आहे वाक्याचे प्रकार. वाक्याचे प्रकार अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे. प्रकार असू दे, रूपांतर असू दे किंवा संश्लेषण असू दे. मग याच्यामध्ये वाक्याचे प्रकार सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य. ठीक आहे, काही अडचण नाही पहिल्या टप्प्यात. दुसऱ्या टप्प्यामध्ये विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, उद्गारार्थी वाक्य. ठीक आहे, काही अडचण नाही. हा आवाज येतोय का परत? आवाज येतोय का? आवाज येतोय का माझा? आवाज येतोय का? आवाज परत येतोय का? मध्ये स्टक झालं होतं, नेटवर्कमुळे थोडासा प्रॉब्लेम आला होता. ओके, येतोय. हा, नेटवर्कचा काहीतरी इश्यू झाला होता, त्याच्यामुळं हे तर स्टॉप झालं होतं आणि त्याच्यामुळं तुमचं डिस हे सगळं डिस्कनेक्ट झालेलं आहे. ठीक आहे, ओके. शेवटच्या पाच मिनिटांमध्ये सांगतो की हे तुम्हाला कळालं असेल, अपेक्षित आहे की बाबा की आपल्याला हे पुन्हा एकदा सांगतो एक दोन मिनिटांमध्ये आणि मग पाच मिनिटांमध्ये स्ट्रॅटजी सांगतो आणि आपण थांबायचं आहे. आपल्याला सहा सहा आणि पाच दिवसाचे तीन टप्पे करायचे आहे. एक पहिली गोष्ट आहे. दोन नंबरचा मुद्दा आहे की हे जे आठ टॉपिक आहेत व्याकरणाचे मी तुम्हाला सांगितलेलं आहेत, या आठ टॉपिक वरती या सहा दिवसामध्ये, पहिल्या सहा दिवसामध्ये पुन्हा पुन्हा रिव्हिजन करायचं आहे. एक हे जे काय चार शब्दसंग्रहाचे टॉपिक आहेत ते पुन्हा पुन्हा रिवाइज करायचे आहेत. हा, म्हणजे दिवसाला शब्दसंग्रहाचा एक आणि साधारणपणे या व्याकरणाचे दोन टॉपिक किंवा एक टॉपिक हा आपल्या नियोजनात असला पाहिजे. म्हणजे या आठ आणि या चार बारा टॉपिकचं तीन वेळा रिव्हिजन एकोणतीस जून पर्यंत झालं पाहिजे, हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. किती वेळा झाले पाहिजे? तीन वेळा त्याचं रिपिटेशन झालं पाहिजे, रिव्हिजन झालं पाहिजे, तेव्हा आपल्याला त्याचा आउटपुट येणार आहे. पन्नास प्रश्न आयोग विचारणार आहे, त्याच्यापैकी काही प्रश्न एकोणतीस जूनला मोरा वाळंबे सरांचं पुस्तक जर तुम्ही करणार असाल, केलं असेल तर ते जर रिव्हिजन द्यायचं आहे पुन्हा पुन्हा, जर जमत नसेल तर माझ्या हँड रिटन नोट्स आहेत. ओके, या हँड रिटन नोट्स तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवरती मी शेअर करतो.
ओके, टेलिग्राम चॅनलवरती माझ्या शेअर कर, करत आहे. या टेलिग्राम चॅनलच्या नोट ज्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि याच्यावरती पुन्हा पुन्हा त्याचं रिव्हिजन करा. जरी तुम्हाला मोराळंबे सरांचं जमत नसेल तर या हँडरिटन नोटची तुम्ही रिव्हिजन करा. एक दोन नंबरचा मुद्दा आहे की मी जे सांगितलं आता, तर पीवायक्यूचं जर तुम्ही रिव्हिजन करत असाल तर ते पुन्हा पीवायक्यूचं रिव्हिजन करा. एक म्हणजे पहिला सोर्स हा सांगितलाय, दुसरा सोर्स हा सांगितलाय पीवायक्यूचं, आणि तिसरा सोर्स जो आहे ते आपल्या रयतच्या, काय म्हणतोय मी, ज्या टेस्ट सिरीज आहेत, टेस्ट सिरीज म्हणतोय, टेस्ट सिरीज, हे टेस्ट सिरीजचं पेपर आतापर्यंत सात झालेले आहेत, परंतु या रविवारचा पकडून आठ पेपर तुम्ही अनालिसिस करायचा आहेत, आठ पेपर. प्लस जर सुपर सिक्स्टीची मुलं असतील, जर माझ्या रेकॉर्डेड किंवा लाईव्ह लेक्चरची मुलं असतील तर त्याचं जे इम्प्रुव्हमेंट प्रोग्रामचं जे पेपर असतील तुमच्याकडं, त्यांनी ते पेपर लक्षात घ्यायचं आहे, अनालिसिस करायचं आहे. शंभर टक्के तुम्हाला माहितीसाठी सांगतो, तेव्हाच आपल्याला हे परिपूर्ण अभ्यास होणार आहे. तुम्हाला जास्त काय याच्यामध्ये सांगत नाही की हे करा बाबा ते करा, शेवटच्या टप्प्यात अजिबात कन्फ्युज होऊ नका. हे मी तीन सोर्स सांगितलेले आहेत, एकोणतीस जूनला त्याचा शंभर टक्के फायदा होणार आहे हे मी खात्रीपूर्वक सांगतो. शेवटचे काही दोन चार मुद्दे सांगतो. एक पहिली गोष्ट आहे, नवीन काय करण्याच्या तयारीत नवीन अजिबात काही करायचं नाहीये. आता ह्याच्या नोट्स घेतो, त्याचं पुस्तक घेतो, याचं थोडं राहिलेलं आहे, हे नवीनच काहीतरी लेक्चर दिसतंय, अजिबात करायची मानसिकता ठेवायची नाही. लक्षात आलं का? एनर्जी पहिली गोष्ट आहे की आता माइंडसेट जो आहे तो आपला व्यवस्थित सेट करायचा आहे, लक्षात घ्यायचा आहे. तीन नंबरचा मुद्दा आहे रिव्हिजन वरती भर द्यायचा आहे, पुन्हा नव्यानं वाचायच्या काय भानगडीत पडायचे नाही, रिव्हिजन वरती भर द्यायचा आहे. आणि चार नंबरचा मुद्दा आहे, मी तुम्हाला सांगितलेला आहे, टेस्ट सिरीजचा पेपर, टेस्ट सिरीज लक्षात घ्या, हे टेस्ट सिरीजचं पेपर हे जे काय प्रकरण आहे हे गांभीर्यानं घेण्याचं प्रकरण आहे, लक्षात घ्यायचं आहे. गांभीर्यानं घ्या टेस्ट सिरीज, जेवढं तुम्ही अनालिसिस कराल तेवढं तुम्ही काय होणार आहे, एकोणतीस जूनला आपल्याला पन्नास पैकी पंचेचाळीस प्लस जर पाडायचे असतील तर ह्या मुद्द्यांवरती काम करणं अपेक्षित आहे. कळते का? मला सांगायचं होतं जे मुद्दे तुम्हाला मी सांगितलेले आहेत. पहिला मुद्दा आहे की सतरा दिवस राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये तीन टप्पे तुम्ही करू शकता, त्याच्यामध्ये बारा टॉपिक मी सांगितलेले आहेत, व्याकरणाचे आठ टॉपिक सांगितलेले आहेत आणि शब्दसंग्रहाचे चार टॉपिक मी तुम्हाला सांगितलेले आहेत. एकूण चाळीस टॉपिक मध्ये हे बारा टॉपिक हे पहिल्यांदा व्यवस्थित करा, प्रायोरिटी द्या, त्याचं तीन वेळा रिव्हिजन करा, पीवायक्यू अनालिसिस करा, रयतचे टेस्ट सिरीजचे पेपर सोडवा, इम्प्रुव्हमेंट प्रोग्रामचे पेपर सोडवा. एवढं केल्यानंतर एकोणतीस जूनचा पेपर याच्या बाहेर अजिबात येणार नाही. लक्षात आलं का? उद्यापासून मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, उद्यापासून आपला की रिव्हिजन प्रोग्राम सुरू होणार आहे उद्या सकाळी. हा, एवढं तुम्हाला समजलं असेल. उद्या सकाळी अं, बरोबर साधारणपणे आपण जर बघितलं तर उद्या अकरा वाजता रिव्हिजन प्रोग्राम सुरू होणार आहे आपला. तर त्या रिव्हिजन प्रोग्राम मध्ये अकरा वाजता की बाबा तीन दिवसीय फास्ट ट्रॅक बॅच मी घेणार आहे. तीन दिवसीय म्हणते मी. त्या तीन दिवसीय फास्ट ट्रॅक बॅच मध्ये तेरा जून, चौदा जून आणि पंधरा जून याच्यामध्ये साधारणपणे व्याकरणाची एवढे टॉपिक मी कव्हर करणार आहे. वर्णविचार, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, संधी हे सगळे पहिल्या दिवशी गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार सकाळी अकरा वाजता सुरू होणारं जे काही फास्ट ट्रॅक बॅच आहे ते साधारणपणे तीन दिवसाचे मी फास्ट ट्रॅक बॅच घेणार आहे. शब्दसंग्रह आहे. आता हे म्हणणार की बाबा शब्दसंग्रहाचे साधारणपणे हे तीन कसे काय घेतलेले आहेत, महत्त्वाचे घेतलेले आहेत. याच्यामध्ये वाक्प्रचार महत्त्वाचे मी तुम्हाला त्याची पीडीएफ देणार आहे, म्हणी सुद्धा त्याची पीडीएफ देणार आहे. समानार्थी शब्द आहेत, शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहेत, शुद्ध अशुद्ध शब्द आहेत, याचे महत्त्वाचे तुम्हाला काय करणार आहेत पीडीएफ देणार आहे. हे मी तुम्हाला सांगितलं सांगणार होतो, सांगणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही विचार करा, तीन दिवसाचं मी त्याच्यामध्ये रिव्हिजन घेणार आहे. ओके, तर हे सगळे मुद्दे तुम्हाला कव्हर झाले असतील. येस येस उद्याच सुरू होणार आहे. त्याच्यामुळं रयत प्रबोधिनी जी ऑफिशियल ऍप आहे त्या ऍपमध्ये ही बॅच मी लॉन्च केलेली आहे. टेलिग्राम चॅनलला तुम्ही माझ्या जॉईन केला असेल तर त्याच्यामध्ये कोर्सची लिंक आहे, ती कोर्सची लिंक तुम्हाला ते गेल्यानंतर तुम्हाला लगेचच कळेल, काय अडचण येणार नाहीये. उद्या अकरा वाजता लाईव्ह स्वरूपात ते आपण लेक्चर घेणार आहोत. लाईव्ह तुम्हाला जमलं नाही तर ते रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. याची जी काय टाइम टेबल आहे ते सुद्धा मी टेलिग्राम चॅनलवरती माझ्या शेअर केलेलं आहे. मोरा वाळंबे सरांचं पुस्तक नाही जमलं तर उद्याच्या तुम्हाला दिवशी हँड रिटर्न ज्या नोट्स आहेत त्या हँड रिटर्न नोट्स मी माझ्या टेलिग्राम चॅनलला शेअर करतो. ओके, हे सगळं तुम्हाला मी सांगितलेलं आहे, ते लक्षात ठेवा. सतरा दिवस आपल्या हातामध्ये राहिलेले आहेत. शेवटच्या काही दिवसामध्ये सराव प्रश्न सुद्धा आपण युट्यूबच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करू. गट ब च्या आणि गट क च्या अनुषंगानं पुन्हा एकदा आपण शेवटच्या टप्प्यामध्ये शेवटच्या पाच दिवसामध्ये काय करायला अपेक्षित आहे याच्यावरती आपण पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार आणि बाय बाय.